तर मित्रांनो आता निघालोय मी दुकानातून डायरेक्ट मुंबईला निघायला लागलोय. तर चला, बसमध्ये बसलेलो आहे, बसने स्टेशनला निघतोय. तर बघू शकता हिरवळ कशी झालेली आहे आमच्या इथं. आता चाललोय स्टेशनकडं मी सरळ स्टेशनकडं जातो. आता स्टेशनला पोचलेलो आहे मित्रांनो. तर जातोय आता स्टेशनवरून, जातोय आपला जनरल डब्यामध्ये जातो आता. तर आता आलोय आता लातूर स्टेशनला आणि बघतो आता जागा मिळते का नाही. आणि तुम्हाला डायरेक्ट आता गर्दी असल्यामुळं डायरेक्ट आता मुंबईत गेल्यानंतरच तुम्हाला व्हिडिओ ऑन करतो आता.
लातूरवरून मस्त.
हे बघा आता पोचलोय पुणे सी एस टीला. सी एस टी नाही, दादर आहे, दादर दादर इथे पोचलोय. तर आता इथं उतरून आता बघतोय मी मुंबई वगैरे फिरणार थोडं. फिरून झाल्यानंतर मी तुम्हाला पूर्ण हे दाखवतो. अजून पाऊस खूप आहे इकडं. आता एंट्री मारल्या मारल्या कल्याणपासून पाऊस चालू झालेला होता भरपूर. तर इथं पाऊस भरपूर आहे. हिरवळ कशी झाली बघा. इथली लोकल जायलेली आता, लोकल जात असते तर भरपूर लोकल आहेत इकडं. इथे लोकलनीच प्रवास करतात सगळे. तर बघा बघू शकता कसं लोकल वगैरे जायला लागले आणि स्पीडमध्ये जातात लोकल नुसता. इथं बसचा प्रमाण कमी आहे पण लोकलनी जास्त प्रवास करतात. तर बघा हो काही कसं आहे लोकल जायलेले लांबून. आता जवळून आपल्याला लोकल दिसलेली ते तर बघा मागच्या साईडला बिल्डिंग वगैरे कसं आहे पूर्ण एक दहा दहा वीस वीस बिल्डिंग वीस वीस मजली बिल्डिंग आहेत. तर आता हे ट्रेनमध्ये बघा लोक कसे झोपलेत काय हे बघा. लय गर्दी होती, आता जरा कमी झाली गर्दी. कल्याणमध्ये वगैरे उतरले लोक आणि दादरमध्ये पण उतरलेत. आता उतरण्यासाठी आम्ही निघालोय. आता उतरतो आता आम्ही.
तर बघा आता इथं पाऊस फुल चालू आहे, लोकल सगळे थांबले तिथं.
उतरले की पाऊस स्टेशन.
फुल गर्दी झाली इथं आता सध्या. पाऊस चालू आहे म्हणून बघा छत्री वगैरे काढून जायचे, ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे छत्री आहेत ते नेऊन जायले. तर माझ्याकडे छत्री नाही म्हणून मी थांबलो, अडकलो. आता तिथं माझं माझं दाखवतो फेस वगैरे. आणि कसं झालं आहे, मा मला तिथं आवाज जास्त होता म्हणून बोलायला आलं नाही, म्हणून मी साधा व्हिडिओ केला. आता पोच बसलो आहे आता लोकलमध्ये, आता रिटर्न निघायला लागलो आहे. पाऊस खूप असल्यामुळं मी काय मुंबई फिरू शकलो नाही. तर निघालो आहे आता रिटर्न. आता पुणे फिरायचं आहे, पुणे फिरण्यासाठी जातो आहे. तर पाऊस खूप चालू आहे, पुणे आणि मुंबईला खूप पाऊस चालू आहे. बघू शकता पाऊस पाऊस चालू आहे, नुसतं हिरवळ वगैरे झाले. तुम्हाला फिरायचं असेल तर आता हे पावसाळा संपत आला ना तर संपायच्या टायमिंगला तुम्ही येऊ शकता, मी पण येणार आहे. तर भरपूर हिरवळ झाली आहे, गर्दी फुल होती, त्यामुळं आता ट्रेनमध्ये सुद्धा मला व्हिडिओ नीट काढता आला नाही. तुम्हाला दाखवतो गर्दी.
आणि बघा हो का कसं डोंगर तुम्हाला दिसत नसेल, धुकं वगैरे पडलेलं आहे, ते ढगामध्ये डोंगर गेलेला आहे. हो का बघा बघा आता सध्या खंडाळा खंडाळ्यापाशी आहे. आणि हा बघा ग-, गर्दी किती होती, मला थांबता सुद्धा येत नव्हतं.
पुण्याला उतरायचो आता. बघा गर्दी किती आहे. गर्दी भरपूर
आणि मी बोलत होतो तर हे बोल बोलता सुद्धा येत नव्हतं, तिथं काय बोलावं काय समजत नव्हतं.
सिंगल डबा आहे आपला, त्याच्यात बसलेलो.
आणि गर्दी खूप होती, उभारायला जागा नव्हती, मी एका पायावर उभारलो होतो.
बघा गर्दी.
तर का आता पोचलोय पुण्यामध्ये. हे बघा पुणे, पुणे मेट्रोमध्ये बसलेलो आहे. तर पोचले होतो, पोचल्यावर काय पावसामुळं मला व्हिडिओज बनवता आला नाही, तरी मी मेट्रोमध्ये बसलेलो आहे. मेट्रोमध्ये पण हो का बघा पाऊस चालूच आहे, काचावर बघा बघू शकता थेंब वगैरे पडले, तर जास्त फिरता आलं नाही. तर इथंच आता व्हिडिओ थांबवणार आहे आणि.